सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज कांद्याच्या दरासंदर्भात अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळतील. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता बाजारभाव जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, पहिली बाजार समिती मुंबई 7292 क्विंटलची आवक, तर किमान दर 1800, तर कमाल दर 2800 व सर्वसाधारण दर 2300 मिळालेला आहे. पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी 250 क्विंटलची आवक, तर या ठिकाणी कमाल दर 2500 तर सर्वसाधारण दर 1900 मिळालेला आहे. पुढील बाजार समिती सातारा 108 क्विंटलची आवक, तर 3500 रुपयांचा कमाल दर, तर सर्वसाधारण दर 2500. तर या बाजार समितीमध्ये 3000च्या पुढे कांद्याचे बाजारभाव जे आहेत ते सरकलेले आहेत, म्हणजेच की आता 3500 रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी मिळू लागलेला आहे. पुढील बाजार समिती येवला आंदरूस या ठिकाणी 7000 क्विंटलची आवक, तर 2081 कमाल दर, तर सर्वसाधारण दर 1900 लाल कांदा या ठिकाणी आलेला होता. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी 12,000 क्विंटलची आवक, तर लाल कांदा व कमाल दर 2201, तर सर्वसाधारण दर 2050 रुपयांचा मिळालेला आहे. पुढील बाजार समिती पुणे 10,131 क्विंटलची आवक, तर 2600 कमाल दर, सर्वसाधारण दर 1700. तर शेतकरी मित्रांनो, लोकल कांदा आलेला होता. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी पोळ कांदा, तर 11,700 क्विंटलची आवक, तर 850 किमान दर, कमाल दर 2000 या ठिकाणी 2212, तर सर्वसाधारण दर 1950 मिळालेला आहे. तर हे होते आजचे ताजे लाईव्ह कांद्याचे बाजारभाव. रोजची रोज जाणून घेण्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.